हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजू आपल्या सगळ्या लाडक्या गोडताईंचं मी मनापासून स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्हिडिओला जी तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं त्यासाठी मनापासून आभार. तर आज आहे नागपंचमी, तर नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. तर स्वयंपाक करायचा होता पण प्लॅनिंग अगोदर काही केलं नव्हतं. अचानक मग ठरवलं तर पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता. मग म्हटलं चला थोडंसं तुमच्याशी पण शेअर करता येईल. तर मग मला कटाची आमटी बनवायची होती, त्यासाठी मी एवढं काही वाटण वाटण्यासाठी पदार्थ घेतले होते. थोडीशी जी आपण शिजवलेली डाळ होती ती घेतली, अद्रक, लसूण, कोथिंबीरच्या काड्या, भाजलेला कांदा, खोबरं एवढं सगळं घेतलं होतं. आणि त्यात इतकी छान आणि टेस्टी आमटी होते ना, तुम्ही जर अशा पद्धतीने जर बनवत नसाल तर ना पुन्हा एकदा मी म्हणेन की करून पहा, तर खूप छान लागते आणि मला तर खूप जास्त आवडते ही आमटी. पण असं तर सणावारालाच केली जाते, मध्ये आधे कोणी करत नाही. आणि आमच्या इकडे ना पुरणपोळीचा स्वयंपाक करतात, आता काही ठिकाणी नाही करत, म्हणतात की तवा वगैरे ठेवायचा नाही गॅसवर किंवा मग कापायचं नाही. पण आमच्या इकडे तसं फक्त नैवेद्यासाठी जे उकडलेले असते ते दिंड म्हणतात त्याला, तर ते बनवतात. पण जेवणासाठी तर पुरणपोळीचा स्वयंपाक. तर मी तसं प्लॅनिंग नव्हतं, त्यामुळे मग थोडंसं लेटच स्वयंपाकाला लागले होते. तर मग माझं सगळं काही म्हणजे दोन्हीकडे काम चालू होतं. एकीकडे मी कुकरला डाळ शिजायला ठेवली होती, एकीकडे पण भात लावला होता पातेल्यामध्ये. तर त्यानंतर मग पुरण शिजलं होतं, तोपर्यंत मी जी कटाची आमटी आहे त्याचं वाटण वगैरे वाटून ठेवलं. त्यानंतर लगेच मग ते एका पुरणाच्या चाळणीमध्ये ती डाळ काढून घेतली, पाणी थोडंसं निथळून दिलं आणि कोरडं झालं की त्यानंतर मग मी कुकरमध्येच त्याला परतवून घेतलं. आणि मग कढईमध्ये लगेच एकीकडे आमटी बनवायला घेतली. तर आमटी पण खूप एकदम सिंपल रेसिपी आहे. आपले घरगुती जो मसाला आहे तो टाकला, हळद टाकली आणि थोडासा अंबारी मसाला असेल किंवा काळा मसाला म्हणतात तो जर टाकला ना तर खूप छान चव लागते. तर मी पण असे आपले नॉर्मल जे घरातले डब्यातले मसाले असतात तेवढेच टाकले, बाकी काहीच टाकलं नाही. आणि त्यात थोडासा कढीपत्ता. तर ते हे मसाले छान असे तेलात परतवून घेतले आणि त्यानंतर मग जे वाटण केलेलं होतं ते थोडंसं वाटण टाकलं त्यामध्ये. तर माझ्याकडून थोडं वाटण जास्त झालं, पण एवढं आम्हाला दोघांसाठीच बनवायची होती. पण मग म्हटलं जास्त वाटण जर टाकलं तर ती खूप जास्त घट्ट होईल, त्यामुळे मग थोडंसं निम्मच टाकलं मी. तर ते वाटण छान असं तेल सुटेपर्यंत मी परतवून घेतलं आणि त्याला तेल सुटलं की मग आपलं जे आपण कटाच्या आमटीचं जे पाणी काढलं त्याला येळवणी म्हणतात, तर ते येळवणी थोडं थोडं घालत गेले जेणेकरून मसाला खाली करपू नये त्यासाठी. तर छान असं मसाल्याला तेल पण सुटलं होतं. तर मग मी त्यामध्ये तो येळवणीचं जे पाणी आहे ते थोडं थोडं ॲड करत गेले आणि छान असं परतून घेतला मसाला. मग त्यामध्ये ते सगळं पाणी ओतून दिलं कढईमध्ये.
आणि त्यानंतर मग वरून थोडंसं मीठ आणि हे टाकलं कोथिंबीर. तर छान अशी कट येऊपर्यंत इतकी छान अशी उकळून दिली आमटी आणि खरंच चवीला तर इतकी छान झाली होती, अक्षरशः उरली पण नव्हती. पण तुम्ही इथे पाहू शकता आपलं तेल सुटेपर्यंत मसाला छान असा परतला होता. तर मग म्हटलं चला त्यामध्ये येळवणीचं पाणी टाकून देते, कारण मसाला जास्त परतला ते तर करपून जाईन खाली, त्यामुळे थोडीशी चव बदलते करपला तर मसाला. तर मी त्यामध्ये येळवणी टाकलं. येळवणी मला थोडंसं घट्ट वाटत होतं, मग मी त्यामध्ये थोडं पाणी पण टाकलं, जेणेकरून मला मीडियम कन्सिस्टन्सी हवी होती, म्हणजे जास्त घट्ट पण नको आणि खूप जास्त पातळ पण नको. तर मग त्यावर कोथिंबीर टाकली थोडीशी, त्याने खूप जास्त टेस्ट छान आली. आणि तोपर्यंत एकीकडे माझं हे पण परतलं होतं पुरण. तर त्यामध्ये मी
तर कोणी गुळाच्या ऐवजी यामध्ये साखर पण टाकतं, पण आमच्या इकडे म्हणजे माझ्या सासरी माझी सासूबाई पण नाही आणि आई पण नाही. आमच्या इकडे तर घरात सगळेजण असं गुळाचीच पोळी आवडते सगळ्यांना, तर काहींना साखरेची आवडते, त्यामुळे कोणी साखर पण टाकतं. तर मी जेवढी डाळ घेतली होती त्याची निम्मे गूळ घेतला आणि त्यामध्ये थोडीशी इलायची आणि बडीशेप जी असते तर त्याची पावडर टाकली होती. जायफळ असेल तर जायफळ पण टाकू शकता, पण मला माझ्याकडे नव्हतं इथे, त्यामुळे मग मी नाही टाकलं. पुरणाला खूप छान टेस्ट येते आणि थोडंसं एकदम नॉर्मल मीठ टाकायचं. तर माझ्याकडे ही चाळण होती, मी इथून लोकल मार्केटमधून पण घेतली होती एक बरं का, पण त्याची क्वालिटी खूप जास्त खराब निघाली आणि घरी असूनसुद्धा मला यांनी घेऊ दिली नाही. पण असं सणावाराला काही पोळ्यांचा स्वयंपाक असला की लागतेच, तर मला ही कॅन्टीनमध्ये भेटली होती आणि खूप छान क्वालिटी आहे याची. तर मग इतकं पुरण छान मस्त असं बारीक झालं होतं ना, तर काहीच नव्हतं वरती शिल्लक राहिलं, फक्त जे विलायचीचं जे होतं ना टरकलवरचं, तर तेच थोडंसं वरती राहिलं होतं, नाहीतर इतकी छान अशी डाळ शिजली होती आणि पुरण तर खूपच छान झालं होतं, एकदम छान, एक पोळीसुद्धा फुटली नाही, इतकं छान झालं होतं. तर तुम्ही पाहू शकता किती छान पुरण आपलं बारीक. एकीकडे मी पुरण बारीक करत होते तोपर्यंत गॅसवर आमटी पण उकळत होती, तर छान उकळी आली होती आणि तुम्ही पाहू शकता इतकी छान तरी आली ना, तर चव तर एकच नंबर आली होती आणि त्यात तरी पण खूप छान होती. तर जेव्हा मी असं म्हणजे घरी कधी एवढं बनवत नाही, सासूबाईच बनवतात हे आमटी वगैरे, मी फक्त हाताखाली करते, पण मी आज पहिल्यांदाच बनवली होती ना माझ्या स्वतःच्या हाताने, तर इतकी छान झाली होती. तर त्यानंतर मी जे पीठ मळलं होतं त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स केली होती, जेणेकरून आपल्या पोळ्या खूप छान म्हणजे दिसायला पण छान दिसतात आणि चवीला पण छान लागतात. त्यामुळे मी ते पीठ मळताना जेव्हा पुरणपोळीचा स्वयंपाक असतो त्यामध्ये थोडीशी हळद टाकते. तर हे नैवेद्यासाठी मी दिंड बनवत होते, तर अशी एक छोटीशी पुरी लाटायची आणि त्यानंतर मग त्यामध्ये थोडंसं पुरण टाकायचं आणि दोन्ही ज्या साईड असतात त्या एकावर एक दाबायच्या आणि पुन्हा ह्या साईडला पण दोन्ही साईड मी जसं दाखवते ना तसं दाबायचं. तर असे चौकोनी आकाराचे बनवून घ्यायचे आणि यांना उकळायचं. तर आमच्या इकडे अशा पद्धतीचे नैवेद्य बनवले जातात. तर मी 6 बनवले,
5 वारुळासाठी आणि एक घरातल्या देवांसाठी. तर अशा पद्धतीने उकडून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने सगळे नैवेद्य बनवून घेतले आणि मग एका पातेल्यावर चाळण ठेवून उकळून घेतले. तोपर्यंत मग पाहत होते लाडूबाईचं काय काम चालले, तर तिचं आवरून ठेवलं होतं मी अगोदर. पण पहा तिला इतकी जास्त डुलकी लागली आणि दुपारी तिला बळच झोपवत होते तरी झोपली नाही. आणि त्यानंतर मग जेव्हा वारुळाला पूजा करायला जायचं तर इकडे माझं आवरावरी चालली होती, तर ती खूप जास्त शांत बसली होती. आणि मग ती कशा बसल्या बसल्या डुलक्या घेत होती आणि तिला दिवसभर झोप झोप म्हणून कंटाळून गेले आणि तिला झोपी पण लावत होते, पण ती काही झोपली नाही. आणि मग माझं पण काम खूप होतं, तर मग मी तिला म्हटलं जाऊ दे, नाही झोपायचं तर नको झोपू. पण त्यानंतर तिची अशी काही हालत झाली, तर नंतर मग बाहेर जेव्हा गेले तर तिची झोपच पळून गेली. मग इतका जास्त धिंगाणा घातला खाली गेल्यानंतर. मग मुलं पण होते खाली खेळायला, तर माझ्यासोबत तिने वारुळाची पूजा पण केली. पण म्हटलं त्याआधी घरातली पण पूजा करून घेऊया. मग दिवाबत्तीची पण वेळ झाली होती, मग अगोदर दिवा वगैरे लावून घेतला. आणि घरातले
तर जे नैवेद्य केलेले होते तर ते नैवेद्य घरातल्या अगोदर देवांना दाखवून घेतले. त्यानंतर मग मी पूजेचं ताट रेडी केलं. तर लाडूचंही तिला पाहता पाहता माझं काम चालू होतं आणि तिला खूप जास्त झोप येत होती, त्यामुळे तिला म्हणत होते मी झोपू नको, आपण पूजा करायला जाऊ. तर तिलाही मी शुभम करोती म्हणायला लावते आता सकाळ संध्याकाळ. तर तिचं तेच म्हणायचं काम चालू आहे. तर एवढं काही स्पष्ट बोलता येत नाही अजून, पण तिच्या भाषेत ती बोलते व्यवस्थित. आणि त्यानंतर मग आमची घरातली देवपूजा आवरून मग आम्ही ताट तर तयार
मी जेव्हा पूजा करते ना तर तेव्हा ती पण माझ्या मागे पुढे हिंडत असते आणि मग मला म्हणते मला बप्पा कर, म्हणजे गंध वगैरे लाव म्हणते. तर तिला पण आवड आहे, तर म्हटलं चला तिच्याकडून एवढं तरी करून घेऊया. 2 टाईम शुभम करोती म्हटली ते तर खूप झालं माझ्यासाठी. तर अशा प्रकारे ती माझ्या पाठीमागे बोलत होती. तर त्यानंतर मग छान असं ताट तयार केलं. आता इथे ज्वारीच्या लाह्या नाही भेटत आणि मला माझी इथे ज्वारी पण नव्हती माझ्याकडे, तर त्यामुळे मग मी आपल्या ज्या नॉर्मल लाह्या असतात मुरमुरे, तर तेच घेतले आणि ताट तयार करून मग आम्ही पूजा करायला गेलो. तर इथेच कंपाऊंडच्या आतमध्येच होतं वारूळ, पण खूप जास्त गवत आणि मोठमोठे झाडं वगैरे होते आणि कंपाऊंडची तार होती ना त्याच्या पलीकडे होतं ते, पण तिकडे जाता पण आलं नसतं आणि खूप जास्त गवत वगैरे होते, मोठाले ते झाडं वगैरे होते, झुडपं. तर मग मी बाहेरूनच इथं पूजा केली. तर आमच्या इकडे अशी पद्धत आहे, 5 दगड मांडायचे छोटे छोटे आणि मग त्यांना हळदी कुंकू लावून त्यांच्यासमोर 5 नैवेद्य ठेवायचे आणि मग त्यानंतर पूजा करायची. तर मग मीही तशाच पद्धतीने पूजा केली. त्यानंतर मग लाडूलाही पूजा करायला लावली. आता ते दूध वगैरे ते सगळं बिळांमध्ये टाकतात, पण ते खूप जास्त ते वारूळ जे होतं ना ते खूप जास्त लांब होतं, त्यामुळे मग मी बाहेरूनच पूजा केली. आणि तुम्ही पाहू शकता कडेने इतकी फिनिशिंगची जी तार असते ना ती होती आणि कंपाऊंडच्या पलीकडे वारूळ होतं. तर दुसरीकडे इथे कुणी म्हणजे आसपास वारूळ पण नव्हतं.
असं काही सणवार आले की मग घरची खूप आठवण येते, कारण इथे क्वार्टरमध्ये आपण एकटा असतो आणि इथे काय सण उत्सव काय साजरे करायचे, एकटीला काही मज्जा पण येत नाही आणि काही आनंद पण वाटत नाही त्यामध्ये.
तर मग नमस्कार, तर कसे आहात सगळे? तर माझ्या आत्ताच पूजा वगैरे करून आले. तर इथे एक वारूळ होतं, हे पाठीमागे जे दिसतंय ना, तर आतमध्ये होतं, पण मग बाहेरूनच पूजा केली. दुसरीकडे पण इथे कुठे जागा नाही आहे जास्त, म्हणजे वारूळ वगैरे आपल्या इकडच्या सारखं. तर लाडू पप्पा गेला केला.
लाडूने पण झालाय. हळू पडशील. तर असं सणवार असलं की घरची खूप आठवण येते, कारण आपल्या इकडं जसे सण उत्सव करतात तसे आपण बाहेर असल्यावरती नाही आपल्याला सेलिब्रेट करतायत. तर आज मी पण इथे एकटीच आहे क्वार्टरमध्ये, बाकीचे सगळे वेगळ्या वेगळ्या म्हणजे दुसऱ्या राज्यातले आहेत, महाराष्ट्राचं मी एकटीच आहे, इथं कोणीच नाही आहे. त्यामुळे मग घरी असलं की असं भारी वाटतं, सगळे असं फुगड्या वगैरे खेळतात, सगळे एकसोबत जातात. तर असे सण असले की मग घरची आठवण येते मला. तर असो, तर आज एकटीनेच पूजा केली आहे. तसं मग घरी असलं की सगळे आसपासच्या बायका तयार होऊन मस्त पूजा वगैरे करतात, तर मजा येते. तर तसं इथे नाही आहे क्वार्टरमध्ये. तर हे तर म्हणत होते नको जाऊ पूजाला, पण म्हटलं चला आहे तर करू पूजा. त्यामुळे मग ज्वारीच्या लाह्या वगैरे तसं काहीच नव्हतं, पण मग मुरमुरे वगैरे घेतले होते ते.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.